Hello friends, Suvarna's ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे महाशिवरात्री. माझ्याकडून सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता मी बनवायला घेतलेली आहे उसळ. तर या ठिकाणी मी तेल गरम झालेलं आहे. आता या ठिकाणी मी जिरे टाकून देणार आहे. आता हिरवी मिरची टाकून घेऊया. आणि या ठिकाणी साबुदाणा टाकून घेणार आहे. आता थोडंसं मीठ टाकून घेते मी. या ठिकाणी उकडलेले आलू सुद्धा टाकून घेते मी. या ठिकाणी पहा, माझी साबुदाणा खिचडी बनवून तयार आहे. यामध्ये मी शेंगदाण्याचं कूटसुद्धा घालून घेतलेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेते. या ठिकाणी आता मी उसळीसोबत खायला तडका दही बनवणार आहे. तर हे पहा, या ठिकाणी माझं तेल गरम झालेलं आहे. आता मी यामध्ये जिरे टाकून घेणार आहे आणि लाल तिखट टाकून घेणार आहे आणि त्यानंतर दही टाकून घेणार आहे. आता मी हे मिक्स करून घेणार आहे आणि यामध्ये थोडं मीठ घालणार आहे. आता थोडंसं मीठ घालून घेऊया आपण. हे पहा, या ठिकाणी मी घेतलेलं आहे फराळाचं करायला. चला तर मग तुम्ही सुद्धा या फराळ करायला. या ठिकाणी मी बनवलेली आहे साबुदाणा उसळ आणि ही तडका दही. तर या ठिकाणी माझं फराळाचं करून झालं होतं आणि आज एकादशी असल्यामुळे आज कामसुद्धा कमी होते, त्यामुळे मी आज इथे बनवायला घेतले होते आलू साबुदाणा पापड. या ठिकाणी मी आलू किसून घेतले आहे, उकडलेले आणि साबुदाणासुद्धा मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. आता मी त्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. हे आलू साबुदाण्याचे पापड खूप छान लागतात खायला आणि आता महाशिवरात्रीसुद्धा आहे, त्यामुळे मी हे पापड करून घेत आहे.
आता यामध्ये मी लाल तिखट घालून घेणार आहे, थोडं जिरंसुद्धा घालून घेणार आहे यामध्ये. मुलांच्या गडबडीत मला जास्त वेळ मिळत नाही, परंतु तरी मी थोडा वेळ काढून हे आलू साबुदाण्याचे पापड करत आहे, कारण माझी मुलं सध्या खेळत आहे आणि तेवढ्या उशिरात मी हे सर्व पापड करून घेणार आहे. या ठिकाणी मी हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा टाकून घेणार आहे यामध्ये. हिरव्या मिरचीचा ठेचा टाकल्याने त्या पापडाचा कलर लाल येत नाही, ते पापड छान मस्त हिरवेगार पांढरे शुभ्र निघतात. आणि या ठिकाणी थोडा मी गोडनिंबसुद्धा घालून घेतलेला आहे आणि आता मी याला चांगलं मिक्स करून घेणार आहे. हे व्यवस्थित एकजीव होईपर्यंत याला मी मिक्स करणार आहे. पूर्ण साबुदाणा आपल्याला त्या आलूमध्ये मिक्स झाला पाहिजे असं व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. हे पापड झटपट बनवून तयार होतात आणि खायलासुद्धा खूप छान कुरकुरीत लागतात. लहान मुलांना तर मित्रांनो हे पापड खूपच आवडतात खायला. पहा, या ठिकाणी मी छान प्रकारे हे मिक्स करून घेत आहे आणि हे वर्षभर टिकणारे पापड असतात. पहा, या ठिकाणी माझं सर्व कालवून झालेलं आहे. आता मी हाताला तेल लावून घेऊन सर्व गोळे करून घेणार आहे. म्हणजे आपण जर गोळे आधीच करून ठेवले तर आपल्याला ते पापड करायला सोपे जाते. आणि या ठिकाणी मी एकटीच हे पापड करणार आहे, त्यामुळे मला एकटीला सर्व करावे लागते, म्हणून मी या ठिकाणी गोळेसुद्धा आधीच बनवून घेत आहे. म्हणजे मी पटकन एक गोळा घेतला की पापड मी लवकर लवकर करून घेणार. मग दोघी जर असेल तर गोळे वेळेवरसुद्धा केले तर चालतात, कारण एक जण गोळे करून देते आणि एक जण पापडसुद्धा करते. परंतु या ठिकाणी मी एकटी सर्व करणार आहे, म्हणून मी गोळे आधीच करून घेत आहे हाताला तेल लावून. अशा प्रकारे मी सर्व गोळे पटपट करून घेत आहे. आता या ठिकाणी अशा प्रकारे मी सर्व गोळे बनवून घेतलेले आहे आणि आता करायला घेते मी पापड. हे पहा, माझे गोळे बनवून तयार आहे. चला तर आता मी पापड करून घेते. या ठिकाणी मी आलू साबुदाण्याचे पापड बनवायला गच्चीवर आली होती आणि माझ्या मुलांना मी वॉकरमध्ये बसवून दिलं होतं, परंतु मी ते पापड करतानाचा व्हिडिओ टाकला नाही, कारण खूप ऊन होती मित्रांनो, त्यामुळे मी तो शूटच करू शकले नाही. या ठिकाणी माझी मुलं मला पापड करताना पाहत होते. माझ्या आलू साबुदाण्याचे पापड झाल्यानंतर या ठिकाणी आम्ही आलो होतो शंकरजीच्या मंदिरात, कारण आज महाशिवरात्री होती म्हणून. या ठिकाणी पहा, हे तेलुगू लोकांचं मंदिर आहे. या ठिकाणी सर्व तेलुगू लोकच होते. या ठिकाणी आज भंडारासुद्धा होता आणि जेवणसुद्धा सुरू होतं. माझे मुलं आणि माझे मिस्टर आम्ही दोघंही मंदिरात आलेलो होतो. या ठिकाणी जेवणाची तयारी सुरू होती आणि लाईन खूप लंबी होती दर्शनाची. ह्या बायांची लाईन बघू शकता तुम्ही, परंतु मला आरामात पूजा करायची होती म्हणून मी लाईनमध्ये लागली नाही. मी सर्वात शेवटी म्हटलं आरामात पूजा करते.
तोपर्यंत आम्ही मंदिराच्या आवारातच उभं होतो. आणि इथे पहा, भंडाऱ्याची आता सुरुवात होणारच आहे. ते सुद्धा म्हणत होते आम्हाला जेवण करून घ्या, परंतु आपल्या इकडे महाशिवरात्रीला उपवास करतात आणि इकडे मात्र ह्या दिवशी जेवण असते. तर या ठिकाणी पहा काय काय आहे जेवणामध्ये. साऊथ इंडियन फुलियाराम आहे, त्यानंतर हा शिरा आहे, त्यानंतर रस्समसुद्धा होतं आणि आलू मटरची भाजी, भात इत्यादी सर्व खूप सारं होतं जेवायला.
आम्ही मंदिरातून आल्यानंतर मी वाळलेले कपडेसुद्धा काढून आणले होते.
उन्हाळ्यात लवकर कपडे वाळतात मित्रांनो, कारण वॉशिंग मशीनमध्ये आधीच ते थोडे ड्रायरमधून काढले की सुकून येतात आणि आपण थोडेफार उन्हात टाकले की ते लवकरच वाळतात. त्यामुळे मी सुद्धा हे कपडे खाली घेऊन आली होती आणि ह्या कपड्यांच्या घड्या करत होती. माझी मुलंसुद्धा या ठिकाणी खेळत होते. मी कपडे काढून आणले की ते सुद्धा कपड्यांसोबत खेळतात आणि मी केलेल्या घड्या कपड्यांच्या मोडत असतात. मला परत परत त्या सर्व घड्या कराव्या लागतात. आणि लहान मुलांना मित्रांनो आपण काही म्हणू सुद्धा शकत नाही, कारण त्यांना काहीच समजत नाही आणि ते शेवटी खेळतील तरी काय मग. या ठिकाणी अशा प्रकारे मी सर्व कपड्यांच्या घड्या करून घेतल्या होत्या. आता मी थोडा आरामसुद्धा करणार आहे माझ्या कपड्यांच्या घड्या करून वगैरे झाल्यानंतर, कारण दुपारी थोडी विश्रांती घेणं आवश्यक असते आपल्या शरीरासाठी सुद्धा. आणि मला ट्विन्स मुलांमुळे तर खूपच अशक्तपणा जाणवतो. आता मी थोडी विश्रांती करून घेणार आहे. चला तर मग मी ह्या ब्लॉगला इथेच थांबवते आणि जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत बाय बाय.